जयंत पाटलांचं नेचर हे पहिल्यापासून प्रो भाजप असं थोडं राहिलेलं आहे. स्वतःच्या पुतण्याला पाच वेळा उपमुख्यमंत्री शरद पवार वेगवेगळ्या पद्धतीने केलं, त्यावेळेला आपल्याला एकदा का संधी दिली नाही असं एक शल्य हे जयंतरावांच्या मनात पहिल्यापासून होतं. त्यामुळं ते भाजपचा पर्याय निवडतील असं साधारण म्हटलं जातंय.
शरद पवारांनी मध्यंतरी एकदा राष्ट्रवादीतनं जे निवृत्ती घेण्याची घोषणा केली होती तेव्हापासून जयंत पाटलांचं राजकारण हे कुठल्या दिशेला जाणार हे कळत नव्हतं. जयंत पाटील आणि अजित पवारांमध्ये सुरुवातीला असलेला सुप्त संघर्ष आणि त्यानंतर जयंत पाटलांची त्यांच्या मतदारसंघात झालेली पडझड, ह्याचं विश्लेषण कसं करता येईल? कारण की जयंत पाटील हे जर का महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर ते मुख्यमंत्री झाले असते. पवारांनी तशी सूचक संकेत तिथल्या झालेल्या सभेत दिले होते त्यांच्या मतदारसंघात झालेल्या. तर मग मुख्यमंत्री पदाचा जो उमेदवार मानला जातो त्याच्याच मतदारसंघात जयंत पाटलांची एवढी पडझड आणि भाजपची एवढी मुसंडी, काय कारण?
दोन तीन कारण आता जिल्ह्यामध्ये दोन म्हणजे जिल्ह्यामध्ये पतंगराव कदम, आर आर पाटील, जयंत पाटील, मदन पाटील, शिवाजीराव देशमुख अशी दिग्गजांची फळी आपल्याला माहिती आहे. म्हणजे मोठी मोठी मंत्रीपद ह्या सर्व दिग्गज नेत्यांनी भूषवलेली होती. पण दुर्दैवाने आर आर पाटलांचं निधन झालं, पतंगराव कदमांचं निधन झालं, शिवाजीराव देशमुखांचं निधन झालं, मदन पाटलांचं निधन झालं. त्यामुळं काँग्रेसमध्ये एक मोठी पोकळी तयार झाली नेतृत्वाची. तसेच जिल्ह्यामध्ये सुद्धा नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झाली. तर ती भरण्याची संधी ही जयंत पाटलांच्याकडे होती. पण जयंत पाटलांचं राजकारण हे थोडं सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या बरोबर भाजपला बरोबर घेऊन जाणारा राहिलेला आहे यापूर्वी सुद्धा. म्हणजे सांगलीमध्ये तो वाक्यप्रचार अतिशय फेमस होता जे जे पी म्हणून, म्हणजे जयंत जनता पार्टी असं सांगलीच्या जनता पार्टीला म्हणत होते. म्हणजे सांगलीची जनता पार्टी किंवा भाजप हा जयंत पाटलांना धरून वाढला. कारण जयंत पाटलांनी सांगलीमध्ये म्हणजे आता जे राज्यात तुम्हाला महा महाविकास आघाडीचा प्रयोग दिसतोय तसा पहिला प्रयोग हा दोन हजार आठच्या दरम्यान जयंत पाटलांनी सांगलीमध्ये केलेला होता. म्हणजे संभाजी पवार आणि संजय काका पाटील, जे आता तुम्ही भाजपचे म्हणजे संभाजी पवार दिवंगत नेते आहेत जे भाजपचे <clears throat> पूर्वी होते, तर ते आणि संजय काका पाटील यांना घेऊन त्यांनी महाआघाडी स्थापन केलेली होती त्यावेळेला. म्हणजे राष्ट्रवादीत असताना सुद्धा भाजपच्या नेत्यांच्या बरोबर घेऊन त्यांनी महाआघाडी स्थापन केली स्थानिक पातळीवर. तर त्यांचा प्रवास हा भाजपच्या बरोबर भाजपला मदत करणार राहिलेला आहे. त्यामुळं जयंत पाटलांची भाजपची जवळीक ही पूर्वीपासून आहे. आणि ज्या वेळेला दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेले होते, तर त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदाच जयंत पाटलांचा कार्यक्रम स्वीकारलेला होता. त्यावेळी जयंत पाटलांच्या इस्लामपूरमध्ये ते आलेले होते. तर त्यावेळेला जयंत पाटील भाजपमध्ये जाणार अशी चर्चा त्यावेळी पण झालेली होती. पण त्यावेळी जसं आपण शरद पवारांचं राजकारण बघतो की एका बाजूला ते नरेंद्र मोदींना भेटतात, त्यानंतर इकडं सुद्धा एका बाजूला चर्चा भाजप बरोबर सुरू असताना परत ते उद्धव ठाकरेंच्या चर्चा करत होते. तसं जयंत पाटलांचं नेचर हे पहिल्यापासून प्रो भाजप असं थोडं राहिलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी असले तरी सुद्धा ते राहिलेलं आहे. म्हणजे जयंत पाटलांच्या बद्दल आपण आता जर संभाजीराव भिडे हे व्यक्तिमत्व बघितलं सांगलीमध्ये, तर त्यांच्या सुद्धा गृहमंत्री असताना सुद्धा आणि त्याच्यामध्ये जयंत पाटलांचे अतिशय चांगले राहिले. आर आर पाटलांचे सुद्धा संबंध चांगले होते, पण जयंत पाटलांचे स्पेशली संभाजीराव भिडेंच्यावर चांगले संबंध राहिलेले आहेत.
तर हे राजकारण म्हणजे ज्या हिंदुत्व प्रो राजकारण म्हणतात, तर ते जयंतरावांना कधी वावडं नव्हतं त्या राजकारणाचं आणि ते राजकारण त्यांनी या पद्धतीनं इथे केलेलं आहे. त्यानंतर म्हणजे हे दिग्गज काँग्रेसचे नेते ज्या वेळेला निधन पावले तर त्यावेळी जयंत पाटलांनी आपल्या हातात कमान घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला सगळ्यात मोठा जो विरोध झाला तो विश्वजित कदमांच्याकडून झाला. म्हणजे तुम्हाला जे सांगली लोकसभेचं राजकारण माहिती असेल तर सांगली लोक सांगली लोकसभेच्या माध्यमातून ते <coughs> वेगळ्या प्रकारचा संघर्ष तो समोर आलेला होता आणि तो संघर्ष हा विश्वजित कदम विरुद्ध जयंत पाटील अशा वेगळ्या पद्धतीने झाला आणि त्याच्यामध्ये विशाल पाटील मोठ्या फरकानं निवडून आले. तर तो संघर्ष त्यावेळेला होताच. त्यावेळी चंद्रहार पाटलांना कोणी उमेदवारी द्यायला लावली, मोठं केलं, हा सगळा विषय होता. तर त्यानंतर मग पुन्हा ज्या वेळेला लोकसभेमध्ये अतिशय चांगला परफॉर्मन्स ज्यावेळी झाला आणि त्यावेळी दहा जागा फक्त राष्ट्रवादीनं शरद पवार गटानं लढवलं, त्यातल्या आठ जागा लढल्या, त्यातल्या एक जागा सुद्धा उदयनराजेंची तिथं जर शशिकांत शिंदेची कशी बशी निवडून आली आपल्याला माहिती आहे. तर दहाच्या दहा जागा निवडून येण्याचं त्यावेळेला स्वप्न होतं शरद पवारांचं आणि जयंत पाटलांनी त्यावेळेला सगळा भाग पिंजून काढलेला होता. पण त्यावेळेस सुद्धा जयंत पाटलांची भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू होती, कारण त्यावेळेला सांगली लोकसभेमध्ये सुद्धा सांगली लोकसभेच्या बाजूला जो हातकणंगले मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात धैर्यशील मानेंना कोणी मदत केली असाही चर्चेला फार मोठा तिथं ज्या पद्धतीचं लीड जयंत पाटलांना मिळालं त्या पद्धतीचं लीड हे धैर्यशील तिथं सत्यजित पाटलांना मिळाले. सत्यजित पाटील हे जे शिवसेनेचे उमेदवार होते ते अतिशय तीस हजार मतांनी पडलेले होते. तर ते जयंत पाटलांनी जर वाळव्या आणि शिराळामधून जर चांगला लीड दिला असतं तर निवडून आले असते. त्यावेळी सुद्धा चर्चा अशी झाली की त्यांनी खूप मदत केली त्यांना अशा प्रकारची. तर अशा प्रकारचं पॉलिटिक्स ते राहिलेलं आहे. आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की ज्या वेळेला तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला अजित पवारांनी बहात्तर तासाचं सरकार स्थापन केलेलं होतं देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर, तर त्यावेळेला परत अजित पवारांना घेऊन उपमुख्यमंत्री करेल असं त्यावेळेला जयंत पाटलांना वाटलं नव्हतं आणि त्यावेळेला ती संधी जयंत पाटलांना मिळेल असं जयंत पाटलांना वाटत होतं त्यावेळेला. म्हणजे त्यावेळेला जयंत पाटील अक्षरशः इथं आमच्या मतदारसंघामध्ये आणि सगळीकडे सांगायचे की आता बहुतेक मला संधी मिळेल ती सगळी होईल. पण शरद पवारांनी मात्र परत आपल्या पुतण्याला बोलवून संधी दिली. तर त्यावेळेला ते कमालीचे नाराज झालेले होते की आपल्याला, आणि त्यावेळेला इकडून एक पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष अशा प्रकारचं एक कॅम्पेन छोट्या पद्धतीने त्यावेळेला झालेलं होतं. म्हणजे स्वतःच्या पुतण्याला आता पाच वेळा उपमुख्यमंत्री शरद पवार वेगवेगळ्या पद्धतीने आणि म्हणजे केलं चार वेळा, तर त्यावेळेला आपल्याला एकदा का संधी दिली नाही असं एक शल्य हे जयंतरावांच्या मनात पहिल्यापासून होतं. खाजगीमध्ये ते बोलून सुद्धा दाखवत होते आणि मग शरद पवारांच्या बरोबर राहिले, ते गहिवरले, ते जरी त्यांचे अश्रू जरी झाले असतील तरी सुद्धा शरद पवारांच्या पक्षांनी त्यांना उपमुख्यमंत्रीपद किंवा आता मंत्रीपद का दिलं नाही मोठं चांगलं, असं ती खंत त्यांच्या मनात खाजगीत ते ठराविक कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवत होते. आणि त्यामुळं शरद पवारांनी म्हणजे ते आर आर पाटलांना, भुजबळांना, अजित पवारांना सगळ्यांना उपमुख्यमंत्री केलं, पण जयंत पाटलांना का केलं नाही असं त्यांचं होतं. अतिशय ताकदीचे मंत्री असून, अतिशय एकनिष्ठ असून शेवटपर्यंत शरद पवारांच्यावर एकनिष्ठ राहिले. म्हणजे जे अजित पवारांना त्यांनी बहात्तर तासाच्या शपथविधीनंतर त्यांना केलं ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिले नाही, छगन भुजबळ त्यांच्यासोबत राहिले नाही. आणि जयंत पाटलांचं असं म्हणणं होतं की मी शरद पवारांच्याबरोबर सातत्याने राहिलो असताना सुद्धा मला साहेबांनी न्याय दिला नाही, असं एक त्यांच्या मनात खंत होती, तरी सुद्धा ते राहिले. पण आज मात्र अशी परिस्थिती आहे की आज मात्र त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या मतदारसंघातले कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत की आपल्याला एवढी संधी आपल्याला दिली नाही त्यांनी आणि आपल्यावर अन्याय झाला अशी भावना आहे. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल तर या अधिवेशनात सुद्धा जयंत पाटील फार उशीर आले. म्हणजे ज्या वेळेला ते परभणीचं प्रकरण असेल, तुमच्या बीडचं प्रकरण असेल, त्याच्यावर सुद्धा त्यांनी म्हणजे जे भाषण जयंतरावांचं तुम्ही बघितलं असेल तर अतिशय मोजून मापून भाषण केलेलं आहे. एक प्रखर विरोधक म्हणून जे भाषण जितेंद्र आव्हाड यांनी केलं किंवा बाकीच्यांनी केलं ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यांनी पद सुद्धा स्वीकारलेलं नाही. म्हणजे माझी माहिती अशी की त्यांनी पद जे मुख्य प्रतोद, गटनेता पद याचं कुठलंही पद जयंत पाटलांनी स्वीकारलेलं नाही. आणि पहिल्या दोन तीन दिवसामध्ये सुद्धा गैरहजर राहिले आणि ते मतदारसंघातले कार्यक्रम करत राहिले. तर ह्या सगळ्यांची जर आपण एक डॉट डॉटेड लाईन जर जोडली तर ती लाईन कुठंतरी वेगळीकडे जाते अशी परिस्थिती आहे.
मला मला प्रश्न हा विचारायचा आहे की जयंत पाटील करत असा निर्णय घेऊ शकतात का?
आणि मी तुम्हाला दोन तीन गोष्टी बॅकग्राऊंडला सांगितलं की पहिली गोष्ट एक, त्यांचं भाजप बरोबर कधी वावडं नव्हतं. म्हणजे भाजपची विचारधारा, भाजपची ह्याच्याशी कधी त्यांनी म्हणजे सांगलीमध्ये मी तुम्हाला सांगितलं जेजेपी हा शब्द खूप प्रसिद्ध आहे, जयंत जनता पार्टी म्हणून. आणि तुम्हाला माहिती करता सांगतो की जो भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष राजारामबापू पाटील होते पूर्वी, त्यामुळं त्यांना अशा काही वावडं नाही आहे त्या विचारधारेचं, त्यामुळं तो एक विषय विचारधारेचा नाही. दुसरा विषय की मी तुम्हाला सांगितलं की पवारांनी अन्याय केला का, तर पवारांनी सातत्यानं उपमुख्यमंत्रीपद त्यांना डावललं का, याचं संयुक्तिक उत्तर पवार यांच्याकडनं किंवा पवार फॅमिलीकडनं कधी त्यांना मिळालेलं नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा कधी पूर्ण झाली नाही. हा दुसरा माझा मुद्दा. तिसरा मुद्दा, आता सुद्धा तुम्ही पाहिला असेल तर पवारांच्याकडून सुप्रिया सुळे आणि रोहित पवार आणि नंतर आता युगेंद्र पवार यांचा वारसा पुढे केला जातो. अशा वेळेला जयंत पाटलांना किती संधी मिळणार पक्ष पार्टीमध्ये, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये? जर तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला म्हणलं की पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष अशी जर ते व्याख्या असेल तर त्याच्यामध्ये जयंत पाटलांना किती संधी मिळणार हा प्रश्न आहे. आणि त्यामुळं ह्या दोन तीन गोष्टी जर तुम्ही पाहिल्या आणि मी तुम्हाला आत्ताची ताजी उदाहरणं दिली की या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जयंत पाटलांचं एकंदरच बदललेली देहबोली जर आपण पाहिली तर या सगळ्या मग शंका घेण्यास वाव येते. आणि मी तुम्हाला केलं की एक एक मंत्रीपद त्याही वेळेस सुद्धा जयंत अजित अजित पवारांनी रिकामे ठेवलेलं होतं, त्यावेळेला कदाचित अजित पवारांच्याकडे जाण्याची त्यांची इच्छा असू शकते, पण आता मात्र ते अजित पवारांचा पर्याय निवडतील असं मला बिलकुल वाटत नाही. काय कारण ज्या पद्धतीनं छगन भुजबळ आणि अजित पवारांचे संबंध पूर्वीपासून ताणलेले आहेत, आताही खूप ताणले आहेत, तसं त्या पद्धतीनं जयंत पाटील आणि अजित पवारांचे संबंध हे फारसं कधी चांगले नव्हते. त्यामुळे म्हणजे सांगलीचे दोन मंत्री होते आर आर पाटील, जयंत पाटील, या दोघांचे अजित पवारांचे संबंध कधी नव्हते. त्यामुळे ते भाजपचा पर्याय निवडतील असं साधारण म्हटलं जातंय. आणि त्यांच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या आणि त्यांच्या भाजप नेतृत्वाशी संबंध चांगले आहेत. म्हणजे आज सुद्धा सांगलीमध्ये तुम्ही जे एक मंत्रीपद म्हणताय की जे ऊर्जा खातं जे राखीव आहे, तर त्या ऊर्जा खात्यावर जयंत पाटलांची वर्णी लागू शकेल. जानेवारीमध्ये हा सगळा विषय होईल अशी चर्चा या मतदारसंघात आहे. म्हणजे मी याला पुष्टी देऊ शकत नाही, पण जी चर्चा आहे आणि जे होऊ शकतं किंवा ज्याच्याबद्दल सातत्याने चर्चा होती त्याच्यामध्ये असं होतं. आणि जर बदललेली ध्येयबोली आणि जर कार्यकर्त्यांचा दबाव, आता जर तुम्ही जर जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी, सगळ्या लोकांशी बोलला तर त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण आता किती दिवस थांबायचं आणि किती दिवस आपण या सगळ्या गोष्टी करायच्या, आणि आपण जर हे पूर्वी केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केल्या, आपली चर्चा झाली, तर आपण का जाऊ नये, असा सगळा विषय आहे.